आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळा नडगेपाडा येथे शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर प्रश्नमंजुषेची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. यासाठी उपस्थित असणारे सर्व आमचे बाल प्रेक्षक, पहिलीचे सुद्धा प्रेक्षक, आणि यासाठी आम्ही गट केलेले चार. पहिला गट येतो रायगड, रायगड. दुसरा गट आहे विशालगड, तिसरा गटामध्ये आहे शिवनेरी, चौथा गट आहे तो सिंहगड.
इयत्ता पहिली, इयत्ता दुसरी.
रायगडच्या स्पर्धकांची नावे.
गट नि गट रायगड निशा शमसू चौधरी, इयत्ता पाचवी. गट रायगड रमयू नरू चौधरी, इयत्ता चौथी. गट रायगड इयत्ता तिसरी, आशिष अनंता मार्की.
गटातील स्पर्धकांना भेटूया. विशालगड गट,
गट विशालगड वेदिका विष्णू नडगे, इयत्ता चौथी.
गट विशालगड, मी अर्पिता न नरू चौधरी, इयत्ता पाचवी.
गट विशालगड आणि संतरवरवी, इयत्ता तिसरी.
आपण गट शिवनेरी.
गट शिवनेरी साहिल अनंत मागे, इयत्ता पाचवी. गट शिवनेरी आयुष राजेश नडगे, इयत्ता तिसरी. गट शिवनेरी निंदन शेलार, इयत्ता तिसरी.
आता जाऊया आपण गट सिंहगडाकडे.
गट सिंहगड सारिया सुधीर नडगे, इयत्ता पाचवी. गट सिंहगड प्रियंका दिनेश चौधरी, इयत्ता चौथी.
तर आपण सुरू करतोय राजा शिवछत्रपती प्रश्न मंजुषा स्पर्धा, जिल्हा परिषद शाळा नडगेपाडा. पहिला प्रश्न हा शिवनेरी गटासाठी आहे. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
सोळाशे तीस.
बरोबर, दहा गुण. दुसरा प्रश्न येतोय तो सिंहगड गटासाठी. सिंहगड गटासाठी दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय? शिवाजी मा शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
शहाजीराजे.
शहाजीराजे भोसले, बरोबर, दहा गुण.
प्रश्न घेऊन जातोय आपण तो रायगडकडे. शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला?
शिवनेरी किल्ला.
बरोबर, शिवनेरी किल्ल्यावर. दहा गुण. चौथा प्रश्न विशालगडासाठी, शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाबाई.
बरोबर, दहा गुण. शिवनेरी गटासाठी पुढील प्रश्न, शहाजी राजांनी कोणाच्या सेवेत काम केले?
विजापूर.
बरोबर, दहा गुण मिळालेले आहे शिवनेरी गटाला. प्रेक्षक सुद्धा टाळ्या वाजवत आहेत. पुढचा प्रश्न जातोय सिंहगड. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता घेतला?
तोरणा.
बरोबर. रायगडसाठी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला कोठे मारले?
प्रतापगड.
बरोबर, दहा गुण. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी राज्याभिषेक केला?
सोळाशे चौऱ्याहत्तर.
बरोबर, सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केलेला होता. गट रेडी. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला?
रायगड.
रायगड. बरोबर, दहा गुण भेटलेले ते शिवनेरी गटाला. प्रश्न रायगडसाठी, शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? पर्याय सांगू, तानाजी मालुसरे, कान्होजी आंग्रे, नेताजी पालकर, बहिर्जी नाईक.
कान्होजी आंग्रे.
बरोबर, कान्होजी आंग्रे. शिवाजी महाराज यांनी कोणत्या वर्षी सुरत लुटली?
सोळाशे चौसष्ट.
बरोबर, सोळाशे चौसष्ट या साली शिवाजी महाराजांनी सुरत लुटलेली आहे. बघा, या फेरीनंतर प्रत्येक गटानं आपले गुण सांगायचे. शिवनेरी किती गुण झाले?
तीस.
तीस गुण. सिंहगड किती गुण झाले?
तीस.
तीस. रायगड किती गुण झाले?
तीस.
तीस. विशालगड किती गुण झाले?
तीस.
म्हणजे या फेरीनंतर सर्व गट, सर्व किल्ले हे एकाच गुणावर आहे. आता आपण आजच्या प्रश्नमंजुषेमध्ये थोडासा बदल करतोय. आता आपण दुसऱ्या फेरीकडे जातोय, रेज your hand. यामध्ये ज्या गटाला प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी आपला हात वर करायचा आहे. ज्या गटाचा एक नंबर हात वर येईल त्याला हा तो प्रश्न विचारला जाईल, त्यासाठी त्याला दहा गुण मिळतील. आणि प्रश्नाचं उत्तर जर चुकलं तर मायनस पाच, वजा पाच गुण मिळालेल्या गुणातून कमी केले जातील. रेडी?
यस. चला पुढचा प्रश्न आपण विचारतोय तो रायगडसाठी, सॉरी सर्वांसाठी. सिद्धी जोहरने कोणत्या किल्ल्याला वेढा दिला? विशालगड. विशालगड विशालगड सांगा.
पन्हाळा.
पन्हाळा, बरोबर. चाळीस गुण झालेले आहे. चला पुढचा प्रश्न, पुरंदरच्या तहानुसार शिवाजी महाराजांनी कोणाची भेट घ्यावी असे ठरले? पुन्हा विशालगड.
औरंगाबाद औरंगजेब बादशाह.
औरंगजेब बादशाह, बरोबर. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांनी समुद्रावर कोणता किल्ला बांधला? Yes yes Shivneri. Shivneri उत्तर
सिंधुदुर्ग.
बरोबर, सिंधुदुर्ग. टाळ्या वाजवायचंय. कोंढाणा किल्ल्याचा सुभेदार कोण होता? यस, शिवनेरी. शिवनेरी शिव हा
दहा, नऊ, आठ, सात, सात, पाच, चार, तीन, दोन, एक.
शिवनेरीने हात वर केला, उत्तर दिलेलं नाही. त्यांच्या गुणातून पाच गुण कमी होतील. आधीचे गुण किती होते तुमचे? चाळीस मधून पाच कमी झाले. शिव शिवनेरी किल्ले शिवनेरीचे झालेले पस्तीस गुण. याचं उत्तर कोणाला येत आहे सांगा. बरोबर, उदय भान हा कोंढाणा किल्ल्याचा सुभेदार किल्लेदार होता. टाळ्या वाजवायच्या प्रेक्षकांसाठी. कोंढाणा किल्ल्याचे नाव शिवरायांनी काय ठेवले? यस, विशालगड. विशालगड. अर्पिता.
सिंहगड.
सिंहगड, बरोबर. बरोबर उत्तर दे, टाळ्या वाजवा. सिंहगड. तानाजी मालुसरे त्या ठिकाणी धारातीर्थी पडल्यामुळे शिवाजी महाराजांनी सिंहगड हे नाव कोंढाणा किल्ल्याला दिलेलं आहे. पुढचा प्रश्न, शाहिस्ते खानाचा पराभव कोठे झाला? पुन्हा विशालगड.
लाल महाल.
लाल महाल, पुन्हा इथे लाल महालामध्ये पराभव झालेला आहे, बरोबर. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटे छाटली होती. विशालगडानं बरोबर उत्तर दिलेलं आहे. वर बोट करायचं पटकन. शिवाजी महाराजांच्या घोडदळाचा प्रमुख कोण होता? शिवनेरी. शिवनेरीने उत्तर देवा, वर हात केलेला आहे शिवनेरी. हा
नेताजी पालकर.
बरोबर, नेताजी पालकर. चला आता पुढचा राऊंड करतोय. प्रत्येक गटाला एक प्रश्न विचारला जाईल शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित. जर आपल्याला तो प्रश्न आला नाही तर आपण काय करायचा आहे, तो पास करायचा आहे. तर शिवनेरीसाठी प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या राजाशी मैत्री केली? शिवाजी महाराजांनी कोणत्या राजाशी मैत्री केली?
पाच.
पास. त्यांनी प्रश्न पास केलेला आहे. सिंहगडाकडे येतोय आपण. कुतुब शाह, बरोबर, कुतुब शाह. दहा गुण भेटलेले आहेत सिंहगड गटाला. आणि पुढचा प्रश्न पुन्हा एकदा सिंहगड गटासाठी, कारण त्यांना आपण पाचचा प्रश्न विचारला होता. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोठे केली?
रायरेश्वराच्या मंदिरात.
रायरेश्वराच्या मंदिरात. उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरदार. पुढचा प्रश्न आपण जातोय रायगडसाठी. रायगडसाठी पुढचा प्रश्न घेऊन जातोय. रायगडसाठी शिवाजी महाराजांच्या पायदळाचा प्रमुख कोण? शिवाजी महाराजांच्या पायदळाचा प्रमुख कोण? आपल्याला उत्तर येत नसेल तर पास द्यायचा आहे.
हंबीरराव मोहिते.
बरोबर, हंबीरराव मोहिते. छान उत्तर दिलेलं आहे निशाने. दहा गुण त्यांना भेटलेले आहे. पुढचा प्रश्न घेऊन जातो आपण विशालगडकडे. विशालगडाकडे. विशालगड, विशालगड बघूया काय करतो. आघाडीवर आहे विशालगड. शिवाजी महाराजांनी कोणते चलन सुरू केले?
वन.
बरोबर, शिवाजी महाराजांनी होन चलन हे सुरू केले आहे. पुढचा प्रश्न हा असेल तो प्रेक्षकांसाठी. प्रेक्षकांसाठी रेडी? प्रेक्षक रेडी? रेडी? ओके, प्रेक्षक रेडी? तुम्हाला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? बरोबर, सोळाशे ऐंशी साली शिवाजी महाराजांचा मृत्यू हा रायगडावर झाला होता. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आपल्या शाळेमध्ये प्रश्नमंजुषा आयोजित केली होती. ती प्रश्नमंजुषा या ठिकाणी आपण समाप्त करतोय. त्या अगोदर प्रत्येक गटाचे आपण गुण जाणून घेऊया. शिवनेरी, शिवनेरी गट किती गुण झाले आपले? चाळीस. टाळ्या वाजवा सर्वांनी. शिवनेरी साठी चाळीस गुण झालेले. सिंहगड किती गुण झाले? पन्नास गुण झालेले सिंहगड गटाचे. रायगड चाळीस आणि विशालगड
ऐंशी.
ऐंशी. विशालगड या गटातील सर्व स्पर्धक जिंकलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवायच्या आहे. आणि टाळ्या वाजवा. chhatrapati shivaji maharaj की, chhatrapati shivaji maharaj की. शिवनेरी गटामध्ये साहिल, नंदनी आणि आयुष यांनी भाग घेतलेला आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत. सिंहगड गटामध्ये सारिया, प्रियंका आणि राणीतानी भाग घेतला होता, त्यांचं स्वागत करतोय आदित्य. टाळ्या वाजवायच्या आहे जोरात. रायगड गटामध्ये भाग घेतला होता निशा, रमयू आणि आशिष, त्यांचं स्वागत करतोय रोहन.
विशालगडामध्ये भाग घेतला होता अर्पिता, सोनाली आणि वेदिका. त्यांचं स्वागत करतोय प्रज्ञेश. टाळ्या वाजवा जोरदार.